Audio Jungle. Audio Jungle.
भाऊ, काय सांगणार, कार्यशाळा संपन्न झाली.
विभागीय कार्यशाळा भाजपच्या ठिकाणी जळगाव, धुळे आणि नंदुरबार तीन जिल्ह्याचे जवळपास बाराशे कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आलेले होते. माननीय बावनकुळे साहेब आणि माननीय आमचे रवींद्रजी चव्हाण हे दोघेही मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलेले होते. मला असं वाटतं की येणाऱ्या आमचं संघटन पर्व सुरू आहे, तर त्यात पुढे येणाऱ्या निवडणुका आहेत, मग नगरपालिका असतील, महापालिका आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, या सर्व निवडणुका आता या दोन तीन महिन्याच्या टप्प्यामध्ये या ठिकाणी आहेत आणि आमचं संघटन पर्व सुरू आहे, म्हणून विशेष महत्व आजच्या बैठकीला होतं.
भाऊ, भाजप स्वबळावर लढणार, स्वबळावर लढणार त्याची चाचपणी का तुम्ही?
तुम्ही स्वबळाचा नारा दिला नाशिक स्वबळाचा नारा दिला तुम्ही भाजप स्वबळ.
स्वबळावरचा नारा आम्ही अजून दिलेला नाही, पण मी म्हटलं काही झालं तरी पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जागा भाजप कुठे जिंकेल. आता इथे जर वाटाघाट्या झाल्या तर काही झालं तरी पस्तीसच्या वर जागा जिल्हा परिषद सत्तर पैकी भाजप या ठिकाणी जिंकेल, बाकी असतील ते मित्र पक्षाच्या असतील. पण आम्ही स्पष्ट बहुमत या ठिकाणी जळगाव असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, नाशिक असेल, नगर असेल, उत्तर महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी घेऊ.
भाऊ, राज्यात लव्ह जिहाद कायदा लागू करण्यात येणार आहे, काय सांगणार?
भाऊ
झालाच पाहिजे. जवळपास आठ राज्यांमध्ये लव जिहाद कायदा लागू आहे. मला वाटतं त्या दृष्टीने अतिशय महत्वाचं पाऊल हे असेल, हा कायदा लागू झाला पाहिजे या मताचा मी आहे.
भाऊ, Dhananjay Munde आणि Suresh Dhas यांची बावनकुळे यांच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
भाऊ भास्कर जाधव, भाऊ ठाकरे गटाचे भास्कर जाधवांनी पण आज खंत व्यक्त केली. भास्कर जाधवांनी, ठाकरे गटाचे भास्कर जाधव यांनी आज त्यांच्या मनातली खतखत बोलून दाखवलेली आहे की मला क्षमते एवढं काम करण्याची संधी मिळालेली आहे ठाकरे गटामध्ये.
काय हरकत, तिकडे फक्त एकाच माणसाला संधी आहे आणि ती म्हणजे संजय राऊत. ते क्षमतेपेक्षा जास्त त्या ठिकाणी बोलतायत, क्षमता नसताना सुद्धा बडबड करतायत, बाकी लोकांना तिथे कुठेही स्थान नाही.
भाऊ, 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 एकनाथ शिंदे एकनाथ शिंदेना मला हलक्यात घेऊ नका असं वक्तव्य केलंय.
भाऊ, Dhananjay Munde आणि Suresh Dhas यांची घरी भेट.
हा हे आव्हान उद्धवजींना आहे की फडणवीसांना आहे?
ते निश्चित उद्धवजींनाच आहे, भाजपला नाही.
तुमच्या नंबर टाकला.
उगाच तुम्ही काहीतरी त्याचा वेगळा अर्थ काढू नका.
भाऊ, Suresh Dhas आणि Dhananjay Munde यांची बावनकुळेंच्या निवासस्थानी भेट झाली आहे.
त्यांनी सांगितलं आहे ना की बाबा मी त्या ठिकाणी गेलो असताना ते बसलेले होते, त्यावेळेला त्यांची भेट झाली. डोळ्यांचं ऑपरेशन झालं असल्यामुळे ते त्या ठिकाणी बघायला गेले. धस साहेबांनी सांगितलेलं आहे, सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे, त्यात वेगळं काही नाही.